टिक्का लावायची गरजच नाही पण.
बाहेर जाताना लावते ती लावला काय होतं त्याला?
हा, मग चांगलं पण दिसतो ना.
टिक्का लावला काय होतं?
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार मित्रांनो, माझं नाव DSK, स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळ खातोय बघा चहा टोस्ट.
अजून 7 वाजले.
मला असं वाटतं की तुम्ही माझा व्हिडिओ जेवण करता करता बघत असाल कदाचित, नाही का?
आहे ना.
2 दिवस झाले व्हिडिओ नाही पडला, 2-3, एक दिवस झाला, 2 दिवस झाला, मला पण माहीत नाही.
कोण बाई?
हे बघा, शिवानी मागं झाली. म्हणलं सकाळ सकाळी एक व्हिडिओ शूट करून घ्यावा, कारण आता 2 दिवस मी स्वतःच बाहेर जाणार चाललोय. ते बी कसं चाललोय माहिती आहे का, थोडं ओळखीतल्या ओळखीत
मजा वाटते ना तुम्हाला जायला.
बोलवलंय. काय
मजा वाटते जायला बाहेर एकट्याला.
मग
मग काय.
एकट्याला मजा वाटते म्हणजे जावं लागतं ना, काम पडतं कधी कधी जावं लागतं.
हम्म.
आपण दुसऱ्याच्या कामाला पडलं म्हणजे आपल्या कामाला कोणी पडत नाही की नाही, अशा गोष्टी आहेत.
दुसरी
ठीक, आपण कोणाच्या कामाला पडलं म्हणजे आपल्या कामाला कोणी येईल ना, असं म्हणणं आहे माझं.
गेलं इंस्टाग्राम कोमात. इंस्टाग्राम कोमात गेलं.
म्हणजे इंस्टाग्राम बंद पडलं सकाळ सकाळी, काय प्रॉब्लेम येतो काय माहिती, सारखं बघ पडतंय, सारखं बघ पडतंय.
बंद केलं का काय?
2 दिवसापासून व्हिडिओ आता तुम्हाला सांगतो सारखं. थोडी नॉर्मल शिवानीची ब्लड टेस्ट केली होती, थोडं ब्लड लेवल खालीवर खालीवर दाखवत होतं, बाकी काही विषय नाही. त्यामुळे दवाखान्यात नेलं होतं काल शिवानीला, तिला मल्टीव्हिटॅमिन भेटलं भरपूर सारं.
खाली बसावं शिवानी.
जास्त रेस्ट करायचं सांगितलं तिला, झोपा म्हणे, तुम्ही झोपून राहा म्हणे आता घरात, तुम्ही खूप कमजोर झालेले आहात, थोड्या थोड्या जास्त नाही, थोड्या कमजोर आहे, मीडियममध्ये एवढं बी नाही, ठीकठाक आहे.
असं इंजेक्शन दिलं डॉक्टरने.
आणि एक इंजेक्शन दिलं ना, तुम्हाला सांगतो, जेव्हा इंजेक्शन द्यायला गेलते का तेव्हा शिवानी रडत होती. तिला मग तिला <clears throat> रडण्यासारखं आहे बघा.
मग रडण्यासारखंच
सकाळचे मला सांगतो, मी तुम्हाला सांगतो, 7:30 वाजले असतील आता, हा 6:30 वाजलेत, 6:30 वाजलेत.
6:30 वाजले.
ह्यो कोणता टाइम आहे? उजेड किती पडलाय, सकाळच्या 8 वाजल्यासारखा उजेड पडलाय बघा. आणि <clears throat> एवढा भयानक उजेड, काल पाऊस पडतोय सारखाच, आता पाऊस सुरू झालाय. पावसामुळे आता कसं माहिती आहे का, सेफ्टी बरोबर राहावा.
पिलूचा मेसेज आलाय, हाय.
कोणाचं?
पावसामुळे जरा नीट राहावा, चांगलं राहावा, काही विषय नाही, आहे का नाही? तर आता मम्मी बघा कशी बसलेली सकाळ सकाळी. तुम्हाला मम्मी दाखवतो,
मी
नको दाखवू, नको दाखवू, नको दाखवू.
पप्पा दाखवतो, बाकी सगळे भेटवतो. आता कसं आहे, 2 दिवस तुम्हाला बघायला भेटणार नाहीत, कारण मीच बाहेर चाललो जरा कामासाठी. तुम्हाला माहीत पडेल, शक्य झाला तर व्हिडिओ शूट पण करेन मी तिकडं. तुम्ही म्हणता नाही असं कसं, मला तुमचं बोलणं म्हणजे <clears throat> बोलणं समजतं का तुम्हाला ते सांगा मला, कारण मी खातोय पण बोलतोय पण.
जायची गडबड आहे. शिवानी 2 दिवस व्हिडिओ नाही येणार, 2 दिवस.
आंघोळ नाही केली मी अजून.
ते नीट कर ना असं.
मला
<laughs> आंघोळ नाही केली. आता मला एक जणांनी कमेंट केली की <clears throat> Shivani अशी लहान मुलासारखी का वागते म्हणून.
लहान.
ती लहानच आहे. आम्ही आमच्या घरामध्ये तिचा सांभाळ असा करतो, लहान मुलासारखाच करतो, कारण आमच्या सगळ्या आमच्या तिघांपेक्षा ती लहानच झाली ना.
40 वर्षाची नाही झाली.
माझ्यापेक्षा बी लहान आहे, पप्पापेक्षा बी लहान आहे,
नीट कर ना हे गळ्याचं.
नाही का? मग तिला करते थोडं कधी कधी अड्यावानी, थोडंफार, एवढं नाही आहे, मीडियम साईजमध्ये यावं. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का,
आंघोळ कर ना मग तू पण सकाळ
असं ते काय म्हणतात ना, ते आमच्या घरात ते म्हणतात ना, आता मी मागं एक जणाचं बॅनर केलं होतं, त्याच्यावर लिहिलं होतं ते सून नाही लेक लेक आलेली आमच्या घरात, असं काम आहे आमचं. त्याच्यामुळं आम्ही तिला माझ्या बहिणीप्रमाणेच, माझ्या बहिणीचं बी तसंच आहे. माझी बहीण आहे ना, तिथं त्याच्यापेक्षा बी लहान लेकरांना करते. तुम्ही अजून बघितलंच नाही, एक दिवशी दाखवेन तुम्हाला मी व्हिडिओमध्ये आमचे भांडणं किती बेकार होते तर ते बी दाखवतो तुम्हाला. लई डेंजर असते ते, तुम्हाला माहीत पडेल. 2 मिनटात आलो, कारण कॉल येतोय, आलोच 2 मिनटात आलो. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळं करून घ्या. आलो परत. बघा, सकाळ सकाळी काय चाललंय मम्मीचं.
काय नाही चाललं, बस.
मम्मीनी काय केलं, इकडे 2-2 कप चहा आहे, इकडे मम्मी एकटी चहा पिली, 2 कप, 2 कप चहा पिली.
हा, 2 कप चहा प्यायले का? हे पप्पाचा कप आहे.
एवढा चहा पित असते, त्याच्यामुळे ती शिवण तुला चहा देत नाही.
हे इथं बस, इकडे इथं.
चहासाठी एवढं एवढं करावं नाही.
तू आता एकटा बाहेर चालला, तिला बोल ना आता.
एकटा बाहेर चालला म्हणजे
बोल आता, तिला न्यायला नाही ना तू.
काय आलं
मला का नाही नेलं?
तुला कोण नाही मला म्हणजे <clears throat> ते तर काय सगळ्यात आपलं काम थोडी आहे. त्यांनी मला बोललं ना फक्त, तुला थोडी बोललं. त्या मामाला म्हणायचं ना तू,
उठायला ते पण पप्पा ते
मला पण न्यायला पाहिजे.
ते मामाला म्हणायचं ना तू, त्या मामाला विचार म्हणायचं ना तो, म्हणजे तुम्ही त्यांना कसं काय न्यायला लागले म्हणा.
आतमध्ये काय मग
मी म्हणलं
मला मला म्हणायला पाहिजे होतं, मला कोण म्हणले नाही म्हणा.
मला कशाला इथं ठेवलं?
हा
मला कशाला इथं ठेवलं?
जोरात बोल ना जरा, असं कोण करते?
चहा पिऊन जा दीपक तू जा, नाही तर त्यांना चहा चहा पिऊन जा मग.
मला कशाला इथं ठेवलं? तुम्ही एकटे चालले का उड्या मारत तिकडं?
अरे पण त्यांनी तुला बोललंच नाही ना.
अगं त्यांचे आपल्या घरच्या सारखे संबंध होते, त्याच्यामुळे जाऊ द्यायला लागतं.
मला कोण, मला त्यांनी नाही बोलिलं, त्यांना काय माहिती? तुम्ही तर बोलायचं ना.
त्यांना नाही माहिती म्हणजे त्यांना माहित नाही का शिवानी कोण आहे तर?
हा हा माहिती आहे, पण त्यांना लक्षात नसेल.
शिवानी द व्हिडिओवाली माहित नाही का तिला?
माहिती आहे ना.
त्यांना
त्यांना लक्षात नसेल राहिलं, पण तुमच्या नव्हतं राहिलं.
काय मी तर म्हणलं चल.
म्हणून आता म्हणतात का अजून आंघोळ नाही केली, आता काय पारूस येऊ का?
काहून तू किती वाजता उठली? माझ्या संगत उठलेली नाही.
मग उठून ते भांडे
जाऊ दे 2 दिवस, तो काय लढाई करायला थोडी चालला कुठं.
मला करमत नाही आता.
करमत नाही?
हम्म.
करमत नाही म्हणजे कसं करावं आता?
करमत नाही मला.
हा
करमत करमत नाही मला.
तो काय म्हणणे आहे मतावर?
मग काय म्हणणं नाही, आम्हाला काम लय मोठं आहे परत.
तुला करमत का?
हा करमत आहे मला, करमत आहे.
हा तुला करमत?
तू काय कुठं चालला का?
हो 2 दिवस चाललो मी, देवाला चाललो मी.
2 दिवस नाही जाणार, वापस येणार. देवाला चाललाय, देवाला चाललाय तो. देवाने वापस आला तो.
देवाला आत्ताच गेलो होतो आपण.
हा, ते येडाबाईला चाललाय तो.
आता दुसऱ्या देवाला चाललो मी.
दुसरे देव कसे असते?
सगळे देव चाललो आता, तुळजापूर, पंढरपूर, येडामाय, अजून कोणचे कोणचे देव आहे काय माहित, मला बी नाही माहिती.
जेजुरी
उगाच मला मला म्हणते चला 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 चला, आणि मी बी निघालो.
मामा आहे
तुम्ही आत्ता जेजुरीला गेले होते, मग कशाला जायचं?
हा मी बाहेरूनच असे पाया पडणार
जायचंच नाही आतमध्ये.
जाणार आहे मी.
जायचं असतंय मंदिरामध्ये. जर पाय पडायला नाही गेलं तर देव नाराज होईल म्हणे. मग पायरी पशी आला आणि वर मंदिरात आला नाही.
आत्ताच आला होता ना.
अरे नशीब चांगलंय, नशीब चांगलंय तुम्हाला.
तसं नसतंय शिवानी. तुला तुला माहिती आहे ना, आशीर्वाद किती भारी दिले.
तुला खंडोबा पावला त्या दिवशी तुला माहिती ना. मी आता मग हात माहिती ना कसा आहे तर मी जिथं जो बी नारळ फोडा लागलो ते नारळ पाहूनच पाहावा लागला डायरेक्ट मला.
हम्म. हा
मग किती नशीब चांगलं आहे मला, डायरेक्ट देव बोलतेत मला, चला चला चला. मला माहिती का किती नशीब चांगलं आहे माझं.
ते रांजणगावच्या तिथला मोदकचा प्रसाद आण आपल्याला, त्या दिवशी घेतला होता तसं.
बर हो मस्त होता तो.
2 पाकिट आण. हा
हा
माहिती का माझं नशीब कसं आहे पाय, मी हात लावला तर नारळ पावताय.
उलट तू म्हणायला पाहिजे खाली गाडीत बसू नका, वर जा मंदिरात दर्शन करायला.
मग
मोठा देईल.
पाय दुखत येईन त्यांचे, झोप येईन त्यांना.
हा पाय दुखत.
झोप नाही येत का तुम्हाला?
येते ना झोप मला.
मग तेवढं झोपून घ्यायचं, मला असं वाटलं.
नाही मी बरोबर झोपतो, ताण नाही घ्यायचं.
झोपून तो
पेट्रोल पंपावर गाडी लावायची, झोप येते, पण कसं आहे, गाडी थांबली झोप येत नाही, गाडी चालू असली झोप येते. काही का नाही. ट्राय केलेलं आहे ना.
खेळत असतो ना हो.
आरामाने जायचं, आरामाने यायचं.
<clears throat> आता कसं आहे माहिती का, आता निघालेलो आहे मी, बघा पूर्ण आवरलंय जरा व्यवस्थित. आता कसं आहे, त्यांच्यासोबत जायचं होतं मला, म्हणून तुळजापूर पंढरपूर सगळीकडे जायचं.
चाललाय तुळजापूरला.
आता कुठं जायचं मला बी नाही माहिती. मला चल म्हणले, मी निघालो हा म्हणून. कसं आहे आता माझे ते म्हणजे त्यांना मी मामाच बोलतो. तुम्ही जर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, जेव्हा आम्ही जेजूरला गेलतो आमच्यासोबत होते ते. त्यांना म्हणजे माझा स्वभाव लय आवडतो, त्याच्यामुळे ते डायरेक्ट म्हणले. त्यांनी लगेच मला सांगितलं असं असं, तूच चल म्हणे. आम्ही म्हणजे फिरायला जायचे फॅमिली त्यांची सोबत चल म्हणे.
त्यांची फॅमिली.
फक्त कसं आहे <clears throat> त्यांना पण कंपनी पाहिजे, त्यासाठी ते मला घेऊन चालेल, बाकी काही विषय नाही आहे. आणि इकडे शिवानी आहे, शिवानीला घेऊन जाणार नाही मी आता. शिवानीला बघू आपण कुठेतरी फिरू.
2 दिवस.
2 दिवस व्हिडिओ शिवानी शूट करीन आता व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओचे नियोजन शिवानी लावणार आहे. त्यामुळं आता सगळी जिम्मेदारी तुझ्या अंगावर पडली, फक्त मला व्हॉट्सअपला व्हिडिओ टाकायचं काम तो आहे.
मोबाईल तुमच्याकडे व्हिडिओ कसा
काहून त्याच्यात व्हिडिओ निघत नाही का?
काढीन.
अंधा अंधा काढायचा आपला हळूहळू.
काल साडी घातली होती मग मला मोबाईल.
अरे काल काय सोंग केलं माहिती तिने, एकटी मी दरवाजा खोलला आणि साडी घालून एकटी अशी पुरी मेकअप करून डायरेक्ट अशी आजी उभा राहिली डोक्यावर पदर बिदर घेऊन, माहिती का. आणि मी म्हणलं, मी दरवाजा खोलला, ती अशी उभा राहिली, हे बघ, पदर बिदर घेतलाय पुरा डोक्यावर आणि पूर्ण टोटल हे बा असा पदर घेतला तिने. कसं दाखव, दाखव एकदा, हा दाखव पदर बिदर कसं घेतला तिने, पुरा पदर बिदर घेतलाय असं असा, हे बघ, डोक्यावर होता, हे बघ, असा पदर बिदर घेतला आणि ती फुल येऊन उभा राहिली माहिती का.
असं घेतलं. असं.
मी घाबरलो, मी म्हणलं हे काय सोंग झालंय, म्हणलं हे काय करायला लागली ती मला.
मला जेव्हा मूड होईल
आणि तुला बरं वाटत नव्हतं ना, इंजेक्शन घेतलं होतं ना काल
काल इंजेक्शन घेतलं काय? काल सकाळी
हा
सकाळी.
इंजेक्शन घ्यायच्या आधी. हा.
दुपारून, दुपारून रे, सकाळून नाही, दुपारून.
हा, सकाळून तुमचं ते ब्रेक फेल आपलं क्लच वायर.
मग आता ते 2 दिवस येणार नाही घरी, दिसणार नाही, मग तुला कसं वाटणार?
दिसणार नाही म्हणजे काय, कुणीकडे दिसत मग मग मग
हा ना, मला तुम्ही अजून रडायला उगाच चिडकायला लावायचं.
मग आज थोडी
मग आता ते जाणार आहे, मग आता काय
हा.
2 दिवस चालू आहे, त्याचा काही विषय नाही आहे.
देवाला चाललंय, मोठ्या देवीला चाललंय.
याच्या आधी पण लय वेळेस गेलेलो आहे. आरसा जरासा घाण आहे, कारण आमच्या घरात सारखी धूळ कुठून येते काय माहिती, मला समजणार नाही. हे बघा जरासं क्लिअर केला मी आता, मम्मी मागे बसलेली.
चालला ते देवीला.
मला असं का वाटतं आरशामध्ये पाहिल्यानंतर की माझं वजन जरा कमी झाल्यासारखं झालं, एकदम असं पातळ पातळ वाटायला लागलो मी कसं काय. फक्त हे पोट थोडंसं बाहेर आहे, ते विषय वेगळा आहे, सोडून द्या, हे आतमध्ये घालायला लागेल. मला असं वाटतं जिमला चालू करा, जिम चालू करा मस्तपैकी
मोठ्या देवीला चालले काय तुम्ही?
हा, मोठ्या देवीला बी चाललंय.
आणि भारी वाटेल. मोठ्या दिवशी पण चाललो.
मोठं भैयाला पाठवू का तिकडे?
कशाला काही द्यायचंय का? काही आणायचं द्यायचं असं सांग मग.
काय आणायचंय का?
लोणचं आणता का येताना?
हां येताना
हा,
मग सांगा.
म्हणजे आता दुपारून जाणार आहे मी,
आता जाणार आहे तू?
आता दुपारून जाणार आहे मोठा दिलं.
मग सांगू का भैयाला मी?
हा
बरं, मग सांगते बाहेर त्यांना चांगलं.
त्या खरवंडीची तिथून जाईन ना मी जाताना आता.
तिकडून जाणार मग खरवंडीत आणू का मोठं दिवस?
हां
खरवंडीतच आणायचं.
खरवंडी जाणार, खरवंडीतून टाकतो गाडी. थांब, मी चालणार आहे गाडी आता, कारण मला दुसऱ्या माणसांवर भरोसा येत नाही लवकर.
हा, पलीकडून जा, रस्ता चांगला आहे, आपण गेलो तिकडून.
मला दुसऱ्या माणसांवर भरोसा येत नाही.
गाडीवरती आणून देऊ शकतोय ना.
हा.
त्याला सांग फोन करायचा म्हणा, काय काय द्यायचं ते दे म्हणा तिथं गाडी.
चला, आता व्हिडिओची एंड करतो मी आणि भेटतो तुम्हाला एक थोड्या वेळात.
आण गं चहा.
टिक्का लावायची गरज नाही पण.
बाहेर जाताना लावते ती लावला काय होतं त्याला?
हा मग चांगलं पण दिसतो ना.
टिक्का लावला काय होतं? जा हात धु चल.
लाल हात दुसरं जा, तू बी आवर.
हा जा आवर, आम्ही जाणार दुकानावर.
चालते का आवरून?
हम्म.
आवरा मग, चल. पळा पैशावर, पैसे नीट ठेव, पैसे नीट ठेव, पैसे नीट ठेव. बरोबर ठेवले मी पैसे. तू कोण ताण घेती? माझे पैसे कुठं जात नाही. देव तारे त्याला कोणी काय करेल, ताण नाही घ्यायचा. हे बघा, अशी का धरली पण?
ते काऊन तसं हे केलं?
पडदा का तोडायचा का काय?
सोड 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 सोड.
काय होतंय?
जा
व्यवस्थित राहायचं, व्यवस्थित त्याचं टायमावर आपापल्या कामं करायचे, रिकामं कोणाला तंग नाही करायचं.
हा.
सकाळी उठायचं, वाटलं दोघा संग दुकानाला जायचं. 2 दिवसाचं आहे, आज उद्या संध्याकाळी रिटर्न येणार आहे.
जा.
जा जा जा.
हो चला.
जा ते मामा बाहेर थांबले जा.